तर बघा, आता आम्ही आलोय करमाळ्याला आणि इकडे बघा सगळे आलं. तर मम्मी गाडीवर आली बघा नेहमीप्रमाणे.
आम्ही विहीर बघायला गेलतो, बाहेर विहीर दाखवायला.
होय, तुम्ही लय लवकर आलात मग. इकडे मामा आणि इकडे ओटीचं सामान वगैरे असतं बघा.
खाली वाकून पड पाया.
पडते का? पडते पडते लकाच. तर बघा, मस्त पैकी इथं ओटीचं सामान आहे. पप्पांकडे दिलंय बघा ते नाही का निवद वगैरे पप्पांकडे दिले. आणि बघा कसलं भारी सगळं दगडी बांधकाम आहे. इथं सैराटचं शूटिंग झालं आणि आपल्या पांडवा पण इथं शूटिंगला आम्ही आलतो, पांडवा इथं शूटिंग केलं. तर बघ कसलं भारी वाटतंय. करमाळ्याला आलोय आणि इथनं शेगुडला जायचंय आणि राशीनला पण जायचंय. तर बघा, काल गेलतो तुळजापूरला, तुम्हाला तर माहितीच आहे. बघ कसं काय परिसर आहे. काय झालं? काय झालं? काय झालं? पाया पडता वय वर आणा. इथं पार्किंग आहे चांगली, पार्किंग आहे चांगली. बरं झालं आज इथं म्हणजे नाही का जास्त गर्दी नाही. गर्दी म्हणजे आपल्याच माणसांनी सगळं देऊळ भरले बघा. मग कसं काय देऊळ आहे, कमलाई मंदिर.
या म्हणून.
मी रॉंग जागेत आली वाटतं.
हे तुमचेच आहेत का? नाही. तुम पलीकडे घ्या.
बघा आई कोणची ग?
कमलादेवी.
कमला.
देवीचं नाव कमलाबाई, कमलादेवी.
आता आम्ही आलोय बघा आतमध्ये.
ही तुकाई, हे यमाई आहे राशींची. खाली व्हायचं, खाली वर व्हायचं. झालं का? हळदी कुंकू व्हायचं. चला
आतमध्ये दर्शन वगैरे घेतलं, फोटो फोटो पण काढलं आणि आता निवद वगैरे घेऊन.
लय भारी दर्शन झालं, इतकं मन मोकळेपणाने झालं ना. काल नुसतं हाकल्याशी मुंडकं पण नीट टेकून दिलं नाही. आज देवीचं दर्शन इतकं भारी झालं, लय भारी.
लय भारी झालं.
आतमध्ये जाऊन मी पहिल्यांदा आतमध्ये जाऊन दर्शन घेतले, नाही तर बाहेरनं दर्शन असायचं बघा. आज आत जाऊन मस्त असं दर्शन झालं, फोटो पण काढलं आणि आता चाललोय प्रदक्षिणा घालायला. चला.
चला चला, उदबत्ती वगैरे पेटवून.
हे आतनं नारळ आणि फुल दिलेला ओटीचा, ते घेतलाय घरी घ्यायला.
हो हो हो, पिवडी.
पिवळ्या व्यायाम करते. हा, जागरणा दिवशी हा, आता नुसतं इथं गणपती बाप्पा आहेत ना?
जागरण दिवशी का?
नाही, मला दाखवतो, कोणाला येणं नसलं झालं तर नक्कीच बघा. इतकं भारी मंदिर आहे इथं सैराट पिक्चरचं शूटिंग झालेलं. चला.
चला.
नाही नाही, येणार नाही झालं.
मी पाया पडते नुसता.
देव टेकवायची असं देव टेकवायचं. ए, उचलत पोळ्या.
तसं टाकायचं.
झालं का दर्शन? चला, गणपतीचं दर्शन घेऊन पुढे जाऊ.
हो पिवडी प्रसाद दिला काय? अरे लय धिंगाणा घालते तर बघा. तो ती दोघं तिकडं, ह्या दोघी इकडं तिरकी तिरकी.
करते कुणीकडे तरी.
तिथं काय कळा नाही. हा का ही तर घुस.
ए, आज जाऊ नका ए.
काय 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 काय?
सैराट फिल्मचं शूटिंग.
तक तक किती भारी खेळतात. लागन तका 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 तका. ते लय मजा वाटते. चल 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 चल. तका तका तका.
कधी गेली पुढे?
चला पिवडे, काय दिसतंय का? काय? पाय पड, पाय पड.
देवाचं पाणी आहे तिथलं, देव धुतलेलं.
देव धुतलेलं का?
हा.
चला, आपण प्रदक्षिणा घातलाय. आता इथं आहे की एक देव का नाही?
पडली.
आहे की इथं?
मी मगाशीच पडली पाया.
बाप्पा.
सूर्यनारायण आहे.
सूर्यनारायण आहे.
ठीक आहे इथं.
हा, सूर्यनारायण मंदिर.
मी सांगते. हा, पडा पाया. हा. देव बाप्पा सुखाच ठेवा म्हणा, सुखी ठेवा.
टक टक टक. अगं बस. टक टक टक. हा, पड पाया, पड पाया, पड पाया, पड पाया, पाया पड की. इकडून मी धरले तरी तो का इकडे हात जोडती या. हा, चल उतर उतर. हो का ह्याच्यावर चढलेली. चला बा, कुठे बी पडती बा पोरगी तर. आता मस्तपैकी देवदर्शन असं झालं. आणि ही काय ग, राहिलेलं निवत का?
राहिलं ना तिकडं द्यायच्या तर निवड.
आता जायचंय बघा राशीनला. तर जी गाडी आली ती चालल्यात बघा गाडीवर. इकडं इकडं आपली दुसरी गाडी, इकडं आप्पांची गाडी. म्हणजे याच्यावर शंभू, मम्मी आणि मामा याच्यात, ह्याच्यावर आई आप्पा जायच्यात. आणि आपली काय दिलं? काय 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 काय
राधा हो.
काय मला काय दिलं? काय दाखवलं? तिचं घेतलं, द्या तिला. तरी म्हणलं काय दाखवलं. थांब, देते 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 देते, थांब. हो बाब्या वाटप
संपल्या.
थांबल्या नाही, गोड आहे, तिखट पाहिजे. हो पप्पा लॉलीपॉप खातात.
नाही, तिने घेतलं, गेला.
अहो तिच्या हातात आहे की.
तिनेच मागितलं. हा, धर, हा, धर.
चला गाडीतली माणसं चला.
धर. ते बोल किती.
आपल्याला लॉलीपॉप घ्या की, लॉलीपॉप घ्या की आपल्याला.
ठेवायला माझ्या.
हा हा, खा खा.
आपण दोघी जण खाऊ पैसे.
खा खा. घड्याळ येते हातात.
जण खाऊ.
कशाला? आ ना, हा ना, जावा जा. तिथं तिथं तर आहे. हा.
लांब आहे रोड.
लांब नाही, इथं तर आहे. हा ना.
आणायचं.
लॉलीपॉप.
पाय पड, पाय पड.
लॉलीपॉप.
सांग दाजीला.
दाजी, मला पण आणायचे लॉलीपॉप.
चला, आता भेटू राशीनला. आता आम्ही पोहोचले बघा राशीनमध्ये आणि शिगुडचं दर्शन वगैरे केलं. तर इकडं आप्पा आणि पप्पा गेले तर बघा. आणि इकडं यांचं चालू आहे बघा. काय काय? दोन आहेत, एक तुला आणि एक मला.
मला एक.
हां.
तुला एक.
हां, मग मी तेच म्हणलं की, मग मी तेच म्हणलं की नको आता, आता नको, थांब.
हे का? तो खायचं.
मला.
तिखट, गोड, मीठ, साखर, चटणी, लिंबू.
तिखटाचं काय?
अजून एक घेते आपल्यासाठी. कुठले रे तू?
मार खाशील, मार खाशील, मार खाशील.
तर बघा, अगं खायला की मागाशी अगं मम्मी देवाला जायचं आता. चला की देवाला जायचं की.
बरं असू दे, खा की आधी आता हाय तर.
तिखट धर.
थोडासा दे, नको इतकं. मामी, तुमची लय काळजी आहे मला. अहो, एवढी उठली होय.
कोणता?
आता आम्ही आली बघा आतमध्ये मंदिरात आणि बघा हे सेम असं कमला भवानी मंदिरासारखंच दिसतंय. हे बघा, हे हे भोगेचं सामान वगैरे सगळं घेतलंय आतमध्ये वटी वगैरे भरायला. चला. आता बघा आम्ही मंदिरातच आहे आणि इथल्या पुजाऱ्यांनी सांगितलं की भोगी करायची नाही आता, त्यामुळे उद्या करायची. बघा इथं सगळी थांबले. तर आता भोगीचा टाइम नाही ना.
झालं आता इथं राशीनच्या देवीचं दर्शन तर छान झालं बघा. गर्दी पण नाही जास्त, काय नाही, मोकळ्या मनाने दर्शन झालं चांगलं. पण भोगी करायला ती म्हणते 12च्या अगोदरच करायची असते, आता नाही. त्याच्यामुळे उद्या सकाळी या म्हणते. तर उद्या मंगळवार पण आहे. आई म्हणले चालतं, एक जोडी कोणी पण येईल आणि भोगी करून जाईल. तर आता सगळ्यांनी दर्शन घेतलेलं आहे. आणि प्रियंका आहेत, आधी दर्शन घेतल्यात आणि सगळ्यांनी दर्शन घेतले बघा. आणि पिवड्या रडत होते ना, त्याच्यामुळं पांडू आणि शेगू बाहेर गेले तिथं पिवड्याला घेऊन. इकडं दुर्गा घेऊन आपा बसले बघा. आणि मोकळ्या मनाने चांगलं दर्शन झालं. प्रत्येक वेळेस असं दर्शन होत नाही. ज्यावेळेस दर्शनाला येईल ना त्यावेळेस लाईन लावावं लागते बाहेर बसणं, तर तिथं हात जोडलं की निघा जसं तिथं गेलो तसं. पण आज गर्दी नाही, काय नाही, चांगलं दर्शन झालं. तुम्ही पण दर्शन घ्या मस्त असं राशीनच्या देवीचं. दाखवी तुमचा पूर्ण आईकडनं जा.
आता आणा म्हणून सांगितलं त्यांनी, म्हणलं.
तर बघा मम्मी आणि मामा ही सगळी आतमध्ये अजून दर्शन घेतात. ती भोगीचं वगैरे काहीतरी चालू आहे, तोपर्यंत आम्ही आलो बाहेर. तर बघा इथं असं चालू आहे.
मामा आलं बघा बाहेर. मामी राहिल्या, पूजा मामी. इकडे पप्पा इथं. काय मागतो? असं मंदिर आहे बघा. राशींची आई. अरे नाग असतो यांच्याकडं बघ, यांच्याकडे साप असतो. आपल्या बाजारात येतात बघ. हाय काय त्यात?
आज सोमवारचा का ह्याच्यात नाही का बेटा?
नाही होय. एकदा तुम्ही जिंतीला आलेलं का नाही बाजारात? हा.
आलती.
हा हा.
बुधवारी. काय आता?
साप असतो. काय झालं?
साप नेले ते दिवशी.
होय.
घेऊन गेले फारस्तीवाले.
आता बघा आतमध्ये पूजा वगैरे केली आणि आता बाहेर मग ते बघा परडी बघा, चौघी पण आहेत बघा.